अदानी व डी पी जैन कंपनीच्या वतीने आयोजित त्रेपन्नाव्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचा झाला समारोप. विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण. अदानी कंपनी आणि डी पी जैन कंपनीच्या वतीने त्रेपन्नाव्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचे कराड येथे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात विविध स्पर्धा तसेच विविध उपक्रम पार पडले. या सप्ताहातील स्पर्धेतील विजेत्यांना कास्टिंग यार्ड येथे मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच या संपूर्ण सप्ताहामध्ये सुरक्षा उपक्रम, रॅली, प्रश्नमंजुषा, पोस्टर स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात हेल्थ केअर जागृती, अपघात प्रसंगाबाबत जागृती, उंचावर काम करताना करावयाच्या उपाययोजना तसेच अदानी कंपनीच्या दहा जीवनरक्षा सुरक्षा नियम यांची जागृती करण्यात आली. अदानी कंपनीचे सेफ्टी इन्चार्ज महेश चाबुकस्वार यांनी यावेळी सविस्तर मार्गदर्शन केले. या सांगता समारंभाला डी पी जैन कंपनीचे प्रदीप जैन, अदानी कंपनीचे safety head Mahesh Chabukswar, structure head Nageshwar Rao, highway incharge Prashant Kulkarni, कंपनीचे पी आर ओ ऑफिसर दस्तगीर आगा यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.